द्या. हलवा घे. कट कर. कापूनच द्या.
पैसे घेते ना?
किती येते?
घे, देते हे पे देते का?
बसलेस का मॅडम? जाऊचा काय काय गावचा आता मच्छी?
बघू आता काय काहीतरी.
Hello guys, welcome to my new vlog on my YouTube channel. आज मी झोपणशी उठून दुपारचे, दुपारी म्हणजे दुपारी दुपार झालेली आहे, मी झोपलो होतो. पण ही बायको ऐकत नाही. मच्छीला चला, मच्छीला चला, म्हणा मच्छी खावाची हाय. अरे बाबा चल, खाली झोपण सुटलं बघा, तुम्हाला कळेल. खरोखर सांगा, झोपलेलो का नाही?
तुला भाजी केल्यावर प्रश्न पडतोय मला.
ऐकलं?
सांगायचा काहीतरी आणला असता.
ऐकलं, असू दे. तर काही लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही नवरा बायको दोघा जण चालूत मच्छीला. काय जायचं आहे का?
करंजा.
करंजाला चालूत. तर चला जाऊया मच्छीला. काय ते एवढा ऊन आहे ना, काय बोलूच अर्थच नाही, म्हणजे जाम ऊन आहे. या बायकांना काही कळत नाही अजिबात. तू परत फक्त बोल म्हणा मच्छीला चल, अजिबात यावाचो नाही.
मग यावर राहून तर काय?
काय?
तर भेटणार नाही मच्छी.
अरे पण गेलो असतो आरमार 5-6 वाजता, 4ला, 4 पूर्ण 3 वाजून 40 मिनिटं झाले.
सगळा का उरकला जावाचा?
अरे पण त्या मच्छीवर तर आलं पाहिजे का नको मच्छी विकायला?
येतील बघ.
भर दुपारच्या टोपल्या घेऊन मच्छी मर करेल उन्हा तर पारून.
येतील, 4 वाजले.
डोकीत आणणारी बायकांची. चल आता. गुलाबी साडी आणि लाली लांब लांब, दिसते मी भारी राजा, फोटो माझा का.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि
बाबा बघ भर उन्हाचे. तो धुळास का नाही? तो धुळास का नाही?
नाही.
दलिंदर धुलास नाही? ई कोण नाही धुव काय नाही.
एडिटिंग आहे.
कोण बोलल तुला? काय काय?
एडिटिंग आहे नाही.
एडिटिंगच्या भरोशावर आता तुम्ही पोरी बायका. असू दे, काय आता बोला नाही तर काय. एडिटिंग हाय, मेकअप हाय, या आमचा काय बाई बघ, कधी कधी पावडर लावला, कधी लावला तरी थोबार आहे ते आहेत. शक्ती कपूर सारखी थोबार आमची. असू दे. आओ ललिता. Full jam, full jam, traffic jam आहे. हिला बोललो नको मच्छी नाही तर बोलू ट्रॅफिक साईड लावली तरी ऐका नाही. चला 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 सुटल. अर्धा तास गेला ट्रॅफिक मध्ये इथे खोपट्यावरच. ए देवा, या हॅलो हॅलो आता सुटली. अर्धा तास थांबूनच होतो, कटाळा आलाय. बायका ऐकतच नाही अजिबात.
बांगडी बांगडी बांगडी.
10 मिनिटं जावाला, 10 मिनिटं.
गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत मच्छीसाठी. गाऱ्यांची उतारलो, आता आम्ही चाललो. एकदा तिला मच्छी घेते काय बाय मच्छी आता सांग.
चल बघू.
चल बघू. वारा मस्त लागते रे गुडा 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 बोललेला हिला जाम बोलतोय, गुडा बोलताय, गुड्डी बोलताय, अस्मिता बोलताय ना.
हे गावात लाईटाची गरज. अश्विता कधी बोलते?
नाही काय बोला. पार्किंग मध्ये गाडी पार्क केली, बघू शकता लाल भडक बेधडक गाडी माझी. तर आता जाऊया मार्केटमध्ये आपण. माझी एक मनात विचार आला गुड्डी, तुझं जाल दिसते ना, हे जालान तुला अटकून अटकून असं यांची त्यांची आपटायला पाहिजे.
जे म्हणा त्या चीज.
असे हिला जालान अटकायची, यांची त्यांची आपटायची, टपा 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 खतम. काय नाही जे फक्त बोलता येईल म्हणा, असं करता यावं नाही.
दुसरं काय नाही हो.
हल्ली तिने विचार केला असता याला कसा आपटू मी.
बायका जसं एक इथं वेगळं.
चला जाऊया आता मार्केटमध्ये आपण मच्छी घ्यायला.
आई खोटा काय नाही ना, आता आमच्या इथून तेव्हाची नाही म्हणजे काय?
कुठे काय घेत?
मच्छी दिसतच नाही.
या काय आहे, काय काय या आहे लोखंडाच्या मच्छी. हा येऊ.
घे दादा, कोलबी पाहिजे काय?
माझी बायको सँडल लेगिन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको तुला मुडी बिचार है.
कोलबी घे, सगळी 300 ला देते, घे बाय. कोलबी पक्की आहे बघ आत्ताशी.
असं?
देव हा.
किती येते?
किती आहे ते?
किती येते?
काय बोलताय?
आहेत किती त्या?
म्हणजे आमच्या इथं वाट्यावर शंभरला वाटा आहे, दाखवतोय तुला.
अच्छा अच्छा.
हे बघ, शंभरचे आहे का नाही बघ. हो रेव दे जा. हे बघ देव बाय, घे, माग नाही तुला हरू.
कतीन गवल्या कोलब्या या?
300. पापलेट नाही का?
त्यात आम्ही मार्केटला आलो आणि पहिल्यांदा येतात आणि पहिल्या म्हणजे कोलब्या येतात पहिल्या. बघा भरपूर दिल्यात.
पापलेट नाही का?
माझा फोटो कारला कार होते काय न आपण कोलीन मावशी आहोत.
पापलेट नाही का?
काय बोल पापलेट? पापलेट नाही बाय.
कुठे भेटेल पापलेटा?
पापलेट इथंच, पण आता सध्या सीझन नाही ती पापलेटाची. ये देव बाय घे 100ला, मस्त आहे.
तेव्हा कोलब्या जिवंत आहे ती.
मस्त आहे बघ सगळा, आत्ताचा मावरा आहे सगळा.
कोलबी बघू दे म्हणा.
हे काटा मग मला हो मग बोट चोरीन.
काटा मारते ती. बाबा भारी आहे ना.
इचार आहे ती, इचार बोलतात त्याला.
पहिल्यांदा बघली तिला.
हे बघ यो काटा मारतय, हे बघ यो.
तो काटा आहे काय बाबा?
हा
आत्ताच मग आईली बस दे तिला दोन्ही दोन दे. ताजी आणती बहीण आहे. कमी नाही तुला मी नाही नेहमीच्या माणसाला सांगला. ही दोन देस तिला गो. नको असू दे पाणी दे.
टाका का जरासं.
थोडी कचा सगळी तशीच आहे.
काय काय घेतलं आपण?
कोलबी.
कोलबी आणि कालवाचे गोले. अजून दुसरा बघतो काय आवडतं काय. पापलेट मेन म्हणजे भेटत नाही, तरी पण घेऊन जाऊ काहीतरी बघू आम्ही. बघूया आता, शोधूया आपण आता खपाचा व्हिडिओच्या नादात.
पाहिजे
द्या
कापाच आहे ना, कट नको लागू करायला.
हलवा घे. कट कर, कापूनच द्या.
पैसे घेते ना, किती याचे?
किती येते?
घे देते हे पे देते का लागत?
वाटगात द्यात रे.
8.
8 आणि 4
40.
तोराचा 40 देस सगळं ते गाईज मच्छी तोरायला सांगितली, कारण घरात टाइम नाही तोराला आणि यांना नीटक्या तोडता येत नाही, म्हणून यांना तोरायला सांगितलं. भले 40 एक्स्ट्रा पण तोरून द्या. म्हणजे आता कोळंबी घेतली, हलवा घेतला आणि कालवाचे गोल घेतले. अजून काय बघतो, कारण बायकोला पापलेट पाहिजे, ते काय अजून भेटत नाही. मग त्याच्या जागेवर हलवा घेतला, तर पुढे पापलेट होते तर पापलेट पण घेऊ. सध्या या हलवा तोडूया आपण.
भरते का? आताच 5-4 वाजल्यांशी आणि मग आता 6 वाजत तो संप.
लगेच मार्केट संपतंय 4ला. चला
लगेच संपते. घेतात नाही पटापट.
कुठे दोन वाटा केल्या, एक तुमच्या करा एक आमच्या करा. नाही तुमच्या फक्त डोसकाच देते. चालेल. आम्ही सगळा घेतलाय. सगळा म्हणजे काय घेतला सांग?
तो पापलेट सारखा हलवा,
हलवा घेतलाय, कोलबी घेतली आणि एक हलवाची कोलबी. अजून काय घेतला?
अजून एवढाच
बस झाला. आता यांची अर्धी मच्छी आमच्या घरात, अर्धी मच्छी यांच्या घरात जाणार आहे. आमच्या आणि यांच्या अर्धे अर्धे जाणार आहे. यांच्या घरात डोसका देत आहे हा पक्की. चालेल नाही डोसका दिल तर मग काय
असा कसा दोनांना सेम सेम.
म्हणून सेम सेम काय. मी बघ कशी डोसका टाकते, मिक्स करते. कसला ऊन लागते बाबा. ह्यो साईडचा कानपाड आहे ना, असा पिवला झालाय, पिवला नाही हिरवा झालाय, तापलोय पार. म्हणजे बायकांना काय घेणं देणं नाही त्याच्याशी. नवरा हिरडो हुरडो करपो जलो काही फरक नाही, खावायला पाहिजे फक्त. नाही
लागत असेल ना या
काय काय लाकूड नाही. म्हणजे तुमच्यासारखी माणसं बुडली नाही तर ये लाकडावर तरंग दे ठेवासाठी, समजला काय? मराठ मुली चल तुला बसायला जागा करते गोटी. चल थांब, आज मी जागा करते.
कधीपासून रे
आज मी हिला बसायला जागा करते. थांब, माझे लॉक खोलते. ये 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 ए इकडे बघ, मच्छी नीट ठेव, वास आला पाहिजे ना, गाडी मना साफ करायला लागते.
काय याच्याने ठेवते थांबा.
ए नको, नीट ठेव. जात नाही.
खावाला बरोबर येशील टंटक्या, खावाला बरोबर येशील.
काय काय हवाला म्हणजे मी आल तू मेहनतीशी.
चलो
तर ठेव ठेव खाली, नीट ठेव. ठेवतपर्यंत काय नाही, एक पाणी बी निघाला नाही पाहिजे. ठेव नीट.
उलटा ठेवू.
तर काय चला आता जाऊया, गाडीमध्ये बसतो कडकडीत आणि आपण जाऊ आता घरी. हे जाता रस्त्यात जाता जाता बेसिंगचा नळ कमी पडलाय मला, म्हणजे घरासाठी. तर तो एक नळ घेतोय, म्हणजे माझं काम पूर्ण होईल. कारण सर्व नळ वगैरे घेते आता घरात राहायला चाललो होता मी थोड्या दिवसामध्ये, पूजा वगैरे थोडीशी गणेश पूजा, तर त्यासाठी एक बेसिंगचा नळ राहिला. तर तो आता जाता आता मच्छीला आलोय, तर दिसलाय मला हा बघा इथे. तर जाता आता एक आता नळ घेतोय बेसिंगसाठी. ओके.
मैं पैसे तेवढंच घेईन, ऐसा बोल विचार.
कधी येतलीस कुठे?
अर्धा.
तर गाईज, फायनली मच्छी घेऊन वगैरे आता घरी पोहोचलोत आम्ही. भरपूर कंटाळा आला न दमलोच आम्ही. या बायकांच्या बरोबर आलो असा टाइमपास होतोय. आता चांगली शिजव म्हणजे झाला, नाही तर घेवाचा पापलेट न बनवायचा काय त्या कोलिम. नीट बनवशील नाही का? नाही का कसं?
मग तू बनवशील?
नको, तूच बनव.
मग.
पण चांगली बनव, टेस्ट लागली पाहिजे.
ओके.
म्हणजे कडक कडक जास्त बनवू नको करपवलेल्या.
खाऊन खातच ना, खोरी काढतस.
असं आहे काय?
लय पक्का असतो.
खोडी काढणे हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे.
हो, आहे तुझा.
कारण खोडी काढल्याने नाही करत तर त्या खावायलाच लागते, त्याच्यामुळे हाय ते दिवसांना सामोरं जावं.
मग त्या दिवशी बोलत.
तर काय, आता मच्छी घेऊन आम्ही घरी पोहोचलो वगैरे आणि आता मस्त आराम करतो. तर लवकर तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.